आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. राष्ट्रीय शिखर सोशल वर्कर पुरस्कार. राष्ट्रीय शिखर परिषदेचा सोशल वर्कर पुरस्कार माननीय गोवा राज्याचे राज्यपाल व विधानसभा अध्यक्ष तथा मंत्री, माननीय मुख्यमंत्री व इतर मंत्री उपस्थित राहणार आहेत. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त महात्मा गांधी राष्ट्रीय मानव सेवा पुरस्कार दोन हजार चोवीस राष्ट्रीय शिखर परिषद समाजसेवक हा मिळणार आहे. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.